कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय आता अद्भुत व्हिडिओ. पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो मनापासून स्वागत. मित्रांनो, सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि सर्वांनी टायटल वाचलं. सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की जूनच्या तीस तारखेपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये आता जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आता जूनच्या तीस तारखेपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं व्हिडिओ आपणास आवडेल त्या ठिकाणी व्हिडिओला एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. मित्रांनो, सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा यक्ष प्रश्न आहे की जूनच्या तीस तारखेपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये आता जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये असणारी कांद्याची मागणी व पुरवठ्याची स्थिती व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भारत कांदा किती प्रमाणात निर्यात करू शकतो व सध्या भारताकडे कांद्याचा शिल्लक साठा किती आहे, जर या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घेतली तर आपल्या मनातील जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की जूनच्या तीस तारखेपर्यंत जास्तीत जास्त किती वाढणार कांद्याचा बाजारभाव, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला या ठिकाणी शंभर टक्के मिळून जाईल उत्तर. जर सध्या आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी दिवसेंदिवस वाढत आहे, परंतु पुरवठा हा घटत आहे. मी जे या ठिकाणी भाकीत करत आहे ते फक्त आणि फक्त मित्रांनो चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याबद्दल आहे. सध्याच्या कंडिशनला आपण जर बघितलं तर जो लो क्वालिटीचा कांदा आहे त्याची आवक ठीकठाक दिसत आहे, परंतु भविष्याचा विचार केला तर चांगल्या क्वालिटीचा कांदा जो आहे त्याचा असणारा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे, परंतु दुसरीकडे कांद्याची मागणी मात्र अप्रतिम वाढत आहे. याच्यामुळे आपल्याला कांद्याची मागणी आणि पुरवठा याच्यात गॅप दिसणार आहे, परंतु याचा आपल्याला जो परिणाम आहे तो लगेच दिसेल का, तर नाही मित्रांनो. याच्यासाठी आपल्याला कमीत कमी दीड दोन महिने वाट बघावी लागेल, त्यानंतरच मागणी आणि पुरवठ्यामध्ये एक चांगला गॅप निर्माण होऊन कांद्याच्या बाजारभावात रेकॉर्ड तेजी येऊ शकते. परंतु तोपर्यंत आपल्या मनातील जो महत्त्वाचा एक यक्ष प्रश्न आहे की जूनच्या तीस तारखेपर्यंत मग किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा भाव, तर लक्षात घ्या, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कांद्याची मागणी अधिक आहे व पुरवठा करणारा जवळपास कोणताही देश शिल्लक नाही, कारण पाकिस्तानला आपण पाणी देणं बंद केले. या जर गोष्टीचा विचार केला तर आपल्याला कांद्याचा बाजारभाव हा तीस जूनपर्यंत या ठिकाणी सुधारताना दिसेल, पण रेकॉर्ड तेजी मात्र आपल्याला जुलै किंवा ऑगस्ट महिन्यात दिसणार आहे. या अनुसार आपल्याला जो कांद्याचा बाजारभाव दिसणार आहे जूनच्या तीस तारखेपर्यंत तो चांगल्या कांद्याच्या या ठिकाणी क्वालिटीचा विचार केला तर हा बाजारभाव असणार आहे या ठिकाणी दोन हजार ते दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान. पण मायबाप कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्याला एवढीच विनंती करतो की घाई गडबडीत या दरावरती अजिबात कांद्याची विक्री करू नका. आपण जर थांबला तर शंभर टक्के पाच हजाराचा कांद्याला बाजारभाव यंदा मिळाल्याशिवाय आपल्याला राहणार नाही. ही संपूर्ण माहिती आहे व कांद्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti. मला वाटते व्हिडिओ मनापासून आवडला, त्यामुळे व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.